रोगनिदान प्रयोगशाळा नारायणगाव च्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी डॉक्टर संजय काशीनाथ कुमकर, सेवानिवृत्त जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी, अहिल्यानगर, आपलं सर्व पशुपालकांचे स्वागत करीत आहे. गेले 15 दिवस जवळजवळ मला अनेक गाडा मालकांचे फोन येत आहेत की आमचा बैल मध्ये खूप चांगला पळत होता, काही घाट खूप चांगला धावत होता, पण सध्या त्याची पळण्याची क्षमता कमी झालेली आहे. बैल निम्म्या घाटापर्यंत जातो आणि तिथून पुढे कमी होतो. बऱ्याच वेळेला बैल घाटामध्ये गेल्यानंतर उत्साहामध्ये पळत नाही. बाकी काही प्रॉब्लेम नाही, पण अचानक हे असं झालेलं आहे. मग आम्ही बरेच उपाय केले, कुठं लोखंड काढून आणले, कुठं छाती चोळून आणले वगैरे, पण काही फरक पडत नाही. तर हे वारंवार फोन येतात आणि ते म्हणतात मग डॉक्टर काही एखादं इंजेक्शन सांगा, म्हणजे मग आमचा बैल जोरात जोरात पळेल. तर पहिली गोष्ट आपण सर्वांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की बैल हे शरीर आहे, ते काही कुठलं मशीन नाही की एखादा पार्ट त्याच्यात बसवला किंवा एखाद्या पार्टचा वेग वाढवला तर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होऊन जाईल. त्याचं ते शरीर आहे, त्या शरीरामध्ये अनेक घटक असतात की ज्यामुळं ही बैलाची जी कार्यक्षमता आहे ही त्याच्यावर अवलंबून असते. कारण सगळेच बैल काही पळत नाही, ठराविकच बैल पळतात, म्हणजे त्यांच्यामध्ये काय असं वैशिष्ट्य असतं की त्यामुळे ते पळतात. त्यांची शरीराची ठेवण म्हणा किंवा त्यांच्या शरीरामध्ये असलेले काही घटक म्हणा, त्यामुळे त्यांची पळण्याची क्षमता असते. तर या गोष्टींचा सरास आजच्या व्हिडिओमध्ये आपण थोडीशी चर्चा करू की बैल पळण्यासाठी मुळात तो निरोगी हवा, त्याला कुठलाही आजार नसावा. निरोगी म्हणजे कसा असावा की एकदम फ्रेश, अगदी काडीचा जरी आवाज आला तरी त्याने त्याचा रिस्पॉन्स दिला पाहिजे, त्याची चंचलता भरपूर पाहिजे, बैल निस्तेज नको, काळवंडलेला नको, तो वारंवार ठसकणे, सर्दी, नंतर शेण त्याचं नॉर्मल असावं, वारंवार लघवी करत नसावा, बऱ्याच वेळेला उत्साह कमी असल्यासारखा बैल वाटतो, बऱ्याच वेळा सारखा बसून राहतो. अशी जर काही लक्षणं असतील तर ते काहीतरी त्याला आजार आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि मग त्या दृष्टीने स्थानिक लेवलला तुम्ही तपासण्या करू शकता, बैलाला काही ताप आहे का, बैल रवंथ करतो का, किंवा अशा पद्धतीच्या.
पण जर ते व्यवस्थित असेल, बैलाला ताप नाही काही नाही, तर मग तुम्हाला काही जे घटक महत्वाचे जे पळण्यासाठी आवश्यक आहेत बैलाला, तर त्याविषयी आपण आता चर्चा करूया. तर पहिलं जे आवश्यक बाब आहे ते म्हणजे हिमोग्लोबिन. रक्तामधलं जे हिमोग्लोबिनचं प्रमाण असतं ते शर्यतीच्या बैलाला 14च्या वर पाहिजे. नॉर्मली ते 11 ते 12 गाय वर्ग जनावरांमध्ये असतं, पण शर्यतीच्या बैलासाठी स्पेसिफिकली हे 14च्या वर हिमोग्लोबिन पाहिजे. कारण याचं कार्य काय आहे की फुफ्फुसामध्ये जो ऑक्सिजन आहे तो शरीरातल्या प्रत्येक पेशीला पुरवणे आणि तिथून कार्बन डायऑक्साईड जमा करून तो पुन्हा फुफ्फुसापर्यंत आणून ते उच्छ्वासावाटे पाठवणे. हे हिमोग्लोबिनची तपासणी करणं फार आवश्यक आहे. हे हिमोग्लोबिन आपण मागे एक व्हिडिओ पण याच्यावर केलेला आहे की जर काही गोचीड असतील, काही रक्तातले काही आजार असतील, थायलेरिया, ॲनाप्लाझ्मा, जर त्याच्या पोटामध्ये जंत असतील किंवा आहारामध्ये लोह याची जर कमतरता असेल, तर व्हिटॅमिन B12 ची कमतरता असेल, तर अशा केसमध्ये सुद्धा हिमोग्लोबिन हे कमी राहतं आणि हिमोग्लोबिन जर कमी असेल तर बैलाच्या पळण्याच्या कार्यक्षमतेवर निश्चित परिणाम होतो. दुसरी गोष्ट तांबड्या पेशी आणि पांढऱ्या पेशी. तांबड्या पेशी ह्या 7 ते 8 लाख प्रति मायक्रोलिटर रक्तामध्ये पाहिजे. तांबड्या पेशी जास्त का पाहिजे, तर तांबड्या पेशीमध्ये हिमोग्लोबिन असतं. म्हणजे मगाचा जो मुद्दा आपण जो डिस्कस केला तो पण महत्वाचा आहे. म्हणजे हिमोग्लोबिन चांगलं पाहिजे आणि तांबड्या पेशी पण भरपूर पाहिजे. नंतर तिसरा जो मुद्दा आहे तो पांढऱ्या पेशी. ह्या पांढऱ्या पेशींचं जे प्रमाण आहे रक्तातलं हे 10,000च्या वर जायला नाही पाहिजे. जर त्या बैलाच्या रक्तामधील पांढऱ्या पेशीचं प्रमाण 10,000च्या वर गेलेलं असेल तर याचा अर्थ बैलाला कुठेतरी आतमध्ये सूज आहे, ताप आहे, एखाद्या अवयवाचा त्याच्या दाह झालेला आहे, हे आपल्याला रक्त तपासणीमध्ये कळू शकतं. कसं आहे, आजार जर मोठा असेल तर बैल खायचाच बंद होईल, ताप येईल, हे निदान करणं सोपं आहे. पण शर्यतीच्या बैलासाठी थोडा जरी प्रॉब्लेम झालेला असेल तरी त्याच्या पळण्यावर परिणाम होतो. म्हणून ह्याचं जे निदान आहे ते अतिशय सूक्ष्मपणे करणं हे फार गरजेचं असतं. तिसरा महत्वाचा घटक जो आहे, पुढचा घटक, तो म्हणजे प्रोटीन. शरीरामधले प्रथिन्याचं प्रमाण. तुम्हाला माहिती आहे, शरीर बैलाचा असो माणसाचा असो हे प्रथिन्यापासून बनलेलं आहे, प्रोटीनचं बनलेलं आहे. तर हे जर प्रोटीनचं प्रमाण 7.56 पर्यंत नॉर्मली असतं, याच्यापेक्षा जर कमी आलं तर हे कुठंतरी बैलाला मोठ्या प्रमाणात अशक्तपणा येतो. आणि कशामुळे येतं तर काही इन्फेक्शन असतील, कुठं शरीरामध्ये कुठे सूज आलेली असेल तर हे प्रथिन्याचं प्रमाण कमी होतं. त्याच्या पुढचा मुद्दा जो आहे तो कॅल्शियम. कॅल्शियम, फॉस्फरस आणि मॅग्नेशियम हे तिन्ही क्षार जे आहे हे हाडांची मजबूती, स्नायू बनवणे, स्नायूंची मजबूती, त्याची ताकद ही सगळी या तिन्ही क्षारांवर अवलंबून असते. दुसरं फॉस्फरस या क्षाराचं महत्वाचं जे आहे की शरीरामधले जे हार्मोन्स आहेत, म्हणजे पळण्यासाठी आवश्यक असलेली एनर्जी, ती हार्मोन्स असतील, कॉर्टिकोस्टेरॉइड्स, हे शरीरामध्ये बनतात. स्टिरॉइड काही लोक बाहेर न देतात, ती चुकीची पद्धत आहे, पण ठीक आहे, शरीरामध्ये पण स्टिरॉइड तयार होतात ना. आणि नैसर्गिक कॉर्टिकोस्टेरॉइड तयार होण्यासाठी हे फॉस्फरस हा क्षार पुरेशा प्रमाणामध्ये शरीरामध्ये आवश्यक असणे आवश्यक आहे. त्यामुळे हे पण आपण पाहिलं पाहिजे की हे महत्वाचे घटक आहे. कॅल्शियम साधारणतः 11.8, फॉस्फरस 5.6 आणि मॅग्नेशियम 2.1 मिलीग्रॅम प्रति 100 मिली रक्तामध्ये ह्याचं प्रमाण हे शर्यतीच्या बैलांमध्ये वेगाने पळण्यासाठी असणे आवश्यक आहे. नंतर त्याचा पुढचा जो भाग आहे हा कोलेस्टेरॉल. तर कोलेस्टेरॉल म्हणजे काय? कोलेस्टेरॉल म्हणजे आपण माणसात म्हणतो कोलेस्टेरॉल हार्ट अटॅक बिटॅक हे असलं काही नाही. कोलेस्टेरॉल हे फॅट किंवा लिपिड किंवा तेल शरीरातलं याचं प्रमाण आपण बैलामध्ये कॅल्क्युलेट करतो. तर हे जे गोष्टी आहेत ह्या कोलेस्टेरॉलचं हे जे शरीरातलं फॅट किंवा चरबी जी आहे, ज्या वेळेला स्ट्रेसची परिस्थिती तयार होते, ज्या वेळेला इन्स्टंट एनर्जी गरजेची असते घाटामध्ये पळताना, त्यावेळेला ह्याचं युटिलायझेशन होऊन बैलाला ताबडतोब एनर्जी मिळते. म्हणून हे कोलेस्टेरॉलचं प्रमाण सुद्धा योग्य असणं अतिशय आवश्यक आहे. नंतरच्या पुढच्या ज्या गोष्टी आहेत, महत्वाचे दोन अवयव शरीरामधले आहेत, एक लिव्हर आणि दुसरा किडनी. लिव्हरचं कार्य काय आहे? बैल जे खातो, जे काही चारा खातो, जे काही शरीरामध्ये येतं, जे काही इंजेक्शन वाटे किंवा आहारा वाटे येतं, हे पहिल्यांदा लिव्हरमध्ये जातं. लिव्हरमध्ये त्याचं डिटॉक्सिफिकेशन होतं, म्हणजे त्यातले विषारी पदार्थ हे काढून टाकले जातात आणि त्याचं योग्य प्रकारे युटिलायझेशन होऊन त्याचं पचन व्यवस्थित होऊन ते शरीराला अंगी लागतं, थोडक्यात म्हणायचं. आणि लिव्हरचं दुसरं एक कार्य आहे की भूक लागणे, की बैलाला भूक चांगली लागते, एनर्जी त्याची तयार होते चांगली, हे लिव्हरचं कार्य आहे. आणि किडनी, आता हे जे सगळं पोट त्याच्या शरीरामध्ये आलेलं आहे यातले सगळे टाकाऊ पदार्थ शरीरातून बाहेर टाकणे लघवी वाटे हे काम किडनीचं असतं. त्यामुळे हेच पुन्हा सगळं युटिलायझेशन होऊन ते जर टॉक्सिन्स जे काही टाकाऊ पदार्थ आहेत ते शरीराच्या बाहेर गेले पाहिजे आणि किडनीचं जर फंक्शन कमी झालं तर हे टाकाऊ पदार्थ शरीरामध्ये बैलाच्या साचून राहतात आणि मग त्याचा टॉक्सिमिया होऊन त्याचा सुद्धा बैलाच्या कार्यक्षमतेवर परिणाम होतो. तर हे सर्वसाधारण महत्वाचे घटक आहेत की जे बैलाच्या पळण्यासाठी किंवा त्याच्या आरोग्यासाठी अतिशय आवश्यक असतात. तर आपण इथे आपल्या इथे पशुवैद्यकीय रोग निदान प्रयोगशाळा नारायणगाव येथे आपण हे सगळे घटक जर काही असे बैलांचे प्रॉब्लेम असतील तर हे आपण चेक करून देतो आणि जे कमी जे प्रमाण असतील, कमी जास्त जे प्रमाण असेल त्याचं योग्य निदान करून आपल्याला योग्य तो सल्ला सुद्धा आपल्या प्रयोगशाळेमध्ये दिला जातो. तर कृपया माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपला बैल जो शर्यतीमध्ये घाटामध्ये पळतो त्याच्या मागचं शास्त्र समजून घ्या आणि काहीतरी अघोरी उपाय किंवा जे शास्त्रीय दृष्ट्या योग्य नाही असे उपाय कृपया आपण करू नये आणि आपल्या मौल्यवान जीवापाड प्रेम केलेल्या आपल्या बैलावर तुम्ही अन्याय करू नका, ही माझी सर्वांना विनंती आहे. माझ्या 40 वर्षाच्या अनुभवातून, अभ्यासातून ज्या गोष्टी मला जाणवल्या ह्या मी तुमच्याशी सतत शेअर करत असतो. कृपया आपण देखील हे जे माझे व्हिडिओ आहेत हे आपल्या गावातील व्हॉट्सॲप वगैरे आपले मित्र मंडळी यांच्याबरोबर शेअर करा आणि माझा यूट्यूब चॅनेल लाईक करा, सबस्क्राईब करा की जेणेकरून जे नवीन नवीन व्हिडिओ मी बनवत असतो हे आपल्यापर्यंत वेळोवेळी येतील आणि आपल्याला त्याचं मार्गदर्शन असे होईल. काही कोणाला शंका वगैरे असेल तर माझा मोबाईल नंबर आहे 9960922405. पुन्हा एकदा सांगतो, 9960922405 या क्रमांकावर आपण कधीही फोन करून शंका निरसन करू शकता. धन्यवाद.